नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण जाणार आहोत कोराईगड. मी ठाण्यावर सकाळी सव्वा सहाची इंद्रायणी एक्सप्रेस पकडली आहे, जी की लोणावळ्याला आठ वाजता पोहोचेल. ट्रेनमध्येच आपल्याला सूर्यदेवाचे दर्शन झाले आहे. तर आपण ही ट्रेक एक दिवसाची आहे, तर आपण सकाळी संध्याकाळी रिटर्न मुंबईला येणार आहोत. तर आपण लोणावळ्याला पोहोचलो आहे साडेआठ वाजता. स्टेशनवरून आपल्याला बस स्टँडवर जाताना नाश्ता भेटेल. दहा मिनटं चालल्यावर आपण बस स्थानकावर पोहोचू. इ पोहोचू. इकडे आल्यावर नऊ वाजता पेठ शहापूरला जाणारी बस लागली आहे, ज्याचं तिकीट एक्केचाळीस रुपये आहे. इकडे दोघांचं तिकीट आहे, त्यामध्ये ब्याऐंशी दिसत आहे. त्यानंतर आपण पेठ शहापूरला पोहोचू. पेठ शहापूर हे बेस विलेज आहे. इकडे आल्यावर इकडे गडाचे दर्शन होते सकाळी सकाळी. आणि नंतर आपण इकडे थोड्याच पुढे चालत गेले तर आपल्याला आपला एक मित्र पण भेटला आहे. I think मला वाटतं तो आपल्यासोबत गड चढायला येणार आहे. तर तिकडे पुढे गेल्यावर इकडे पार्किंगची सोय आहे. लेफ्ट साईडने आपल्याला जायचं आहे. तर इकडून आपल्याला हा रस्ता दिसेल. तर तो रस्ता इथून आपल्याला ट्रेक स्टार्ट करायची आहे. आणि नंतर आपण हे असं असे दृश्य इकडे आहे. तर इथे आपण इकडे आपल्याला अजून एक मित्र त्यांचा कुत्र्याचा तो ॲड झाला आहे. तर तिकडे थोडा पुढे गेल्यावर आपल्याला एक मंदिर दिसेल. इकडे ते या मंदिरामध्ये त्रिशूळ आहे, जेणेकरून त्यावरून ते शिवमंदिर असल्याचे वाटते. त्यानंतर आपण कोराईगड किल्ला अशी पाटी आपल्या पुढे गेल्यावर वेळ दिसते. त्यानंतर थोडीशी माहिती फलक पण इथे दिलेला आहे, तुम्ही ते वाचू शकता. आणि किल्ल्यावर येताना स साफसफाई ठेवा ठेवावी ही विनंती. या किल्ल्यावर आम्ही शुक्रवारी आलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तर इकडे आल्यानंतर पुढे थोडं चालत गेल्यावर पायऱ्या आहेत. पायऱ्यावरून गेल्यावर एक गुहा आणि गणेश मंदिर दिसते. गणेश मंदिर इकडे बसायला तुम्हाला थोडी जागा भेटेल.
या किल्ल्यावर पायऱ्या असल्यामुळे तुम्ही संपूर्ण कुटुंबासोबत इथे फिरायला येऊ शकता.
त्यानंतर आप पुढे गेल्यावर अजून एक गुहा दिसते. तिथे तिथे एक पाण्याची टाकी आहे. तर तिथे तुम्ही पाणी पिऊ शकता, पण ते चेक करा जर चांगलं असेल तर, कारण तिथे ते साठलेलं पाणी आहे. पण इथे त्यानंतर पुढे गेल्यावर अजून एक गुहा आपल्याला भेटते. ही गुहामध्ये आप तुम्ही बसू शकता. त्यानंतर इकडे आपण थोडं चालत गेल्यावर एक महादरवाजा दिसतो, जो इतर किल्ल्यांप्रमाणेच आहे. तो तुम्हाला लगेच आल्यावर दिसणार नाही, थोडं पुढे गेल्यावरच तो तुम्हाला दिसेल. इथे एक ध्वज आहे. त्यानंतर तुम्ही त्यानंतर आम्ही गडाचे गडाला वंदन करून आतमध्ये प्रवेश केला.
हा किल्ल्याला एक चांगली तटबंदी आहे. तिथे जाऊन आम्ही थोडा वेळ विश्रांती केली. तिथून एक मस्त व्ह्यू दिसत होता. तर हा किल्ल्यावर एक तोफ आहे जी की लक्ष्मी तोफ असावी असं मला वाटतं. आणि आम्ही हिवाळा झाल्यामुळे हिरवंगार नव्हतं, इथे सोनेरी गवत उगवले होते. त्यानंतर पुढे गेल्यावर पावसाळ्यात इथे हिरवेगार असतं. त्यानंतर पुढे गेल्यावर कोराई मातेचं मंदिर आहे. या मंदिरावरून बहुधा या किल्ल्याला कोराईगड हे नाव पडलं असावे असे बरेच जण सांगतात. पण इथे अजून पण आख्यायिका आहेत दुसऱ्या. त्यानंतर इकडे गेल्यावर इकडे अजून एक मंदिर आहे. इथे गणेशाचं एक पाषाण आहे आणि आजूबाजूला दोन तीन तळ तळी पण आहेत, जे तिथे तिथलं पाणी पण खूप चांगलं आहे. तर तुम्ही त्या पाण्यामध्ये पाण्याची स्वच्छता राखावी अशी विनंती. आपले गडकिल्ले हे भविष्यात चांगले राहायला पाहिजे ही स याची सर्वांनी खात खात्री करावी. त्यानंतर इथे दोन तीन तोफा ठेवलेल्या आहेत महादेव मंदिराच्या बाजूला. इथे समोर नंदी पण आहे. त्यानंतर आपण शेवटचा बुरुज जो की झेंडा बुरुज आहे तिथे जाण्यासाठी आपण जात आहे. आणि त्यानंतर तो एक सुंदर व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो पूर्ण श पूर्ण गावाचा. बघा मस्त इथे एक व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. वारा इथे छान फडकतो, त्यामुळे छत्रपतींना आपण इथे मुजरा करून या झेंड्याला वंदन करून आपण परतीच्या वाटेवर निघालो आहे. हा ट्रेक एक दिवसात पूर्ण होतो आणि आपल्याला तीन वाजता खाली उतरल्यावर लोणावळा बस मिळते बेस विलेजवरून, जिथून आपण उतरलो होतो बस सकाळी. तुम्ही.
ही बस तुम्ही पकडली तर तुम्ही चार वाजेपर्यंत, साडेचारपर्यंत लोणावळ्याला पोहोचाल आणि त्यानंतर तुम्हाला मुंबईला जायला ट्रेन भेटून जाईल. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.